मराठा आरक्षणाबाबत सर्वात मोठी बातमी. 15 फेब्रुवारीला विधानसभेचे विशेष अधिवेशन. नमस्कार मित्रांनो, आपण चॅनलवर नवीन आला असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करण्यास नम्र विनंती आहे. चला तर बघू नवीन काय विशेष. मराठा आरक्षणाबाबत सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. येत्या 15 फेब्रुवारी रोजी मराठा आरक्षणासाठी विधिमंडळाचे विशेष अधिवेशन बोलावण्यात आले आहे. या अधिवेशनात मराठा आरक्षणासंदर्भात मोठा निर्णय होण्याची शक्यता आहे. कुणबीतील सगळे सोयऱ्यांना प्रमाणपत्र देण्याबाबत राज्य सरकारने काढलेली अधिसूचना आणि मागासवर्ग आयोगाचा अहवाल या दोन्ही महत्त्वाच्या मुद्द्यावर या अधिवेशनात चर्चा होणार आहे. त्यामुळे या अधिवेशनातून मराठा समाजाला आरक्षण मिळणार का याकडे राज्याचे लक्ष असणार आहे. मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणासाठी उभारलेल्या लढ्यानंतर राज्य सरकारने कुणबीतील सगळे सोयऱ्यांना प्रमाणपत्र देण्यासंदर्भातील सर्व अटी मान्य केल्या होत्या. तसेच या संदर्भात एक अधिसूचना देखील सरकारने जारी केली होती. यावर राज्यातील नागरिकांकडून सूचना आणि आक्षेप मागवण्यात आले होते. त्यानंतर आता अधिवेशनात ही अधिसूचना मंजूर करून तिचे कायद्यात रूपांतर करण्याचा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा प्रयत्न असणार आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाचे हे मोठे यश असेल असे मानले जात आहे. मराठा समाजाला वेगळे आरक्षण. दुसरीकडे राज्य सरकारने मागासवर्ग आयोगामार्फत मराठा समाजाचा सर्वात वेगवान सर्वे केला आहे. हा अहवाल देखील या अधिवेशनात मांडला जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्यासंदर्भात अडचणी आल्या तर या अहवालाच्या जोरावर राज्य सरकारकडून मराठा समाजाला वेगळे आरक्षण देण्यासंदर्भात अध्यादेश काढला जाण्याची शक्यता आहे. मागासवर्ग आयोगाचा हा अहवाल अधिवेशनात मांडला जाणार आहे. नव्याने केलेल्या सर्वेक्षणाच्या आधारे कायदा बनवला जाण्याची शक्यता जास्त असल्याचे मत अनेक तज्ज्ञांकडून व्यक्त केले जात आहे. सगळे सोयऱ्यांची अधिसूचना मंजूर होणार. आता मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी ओबीसी सगळे सोयऱ्यांची अधिसूचना मंजूर होते की वेगळे मराठा आरक्षण दिले जाते याकडे राज्याचे लक्ष असणार आहे. याशिवाय या दोन्ही मार्गातून मराठा समाजाला आरक्षण दिले जाण्याची देखील दाट शक्यता असल्याचे बोलले जात आहे. यामुळे या अधिवेशनातून मराठा समाजाला आरक्षण मिळणार हे तर निश्चित मानले जात आहे, परंतु ते कोणत्या मार्गाने मिळणार हे पाहावे लागणार आहे.
सरकारकडून जरांगे यांना ठोस आश्वासन. मनोज जरांगे यांच्या नेतृत्वात लाखोंच्या संख्येने मराठा समाज मुंबईच्या वेशीवर धडकला होता. परंतु मुंबईला पोहोचण्याआधीच 26 जानेवारी रोजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जरांगे यांच्या सर्व अटी मान्य करत सगळे सोयऱ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्यासंदर्भातील अधिसूचना काढली होती. तसेच मराठा आरक्षण देण्यासंदर्भात ठोस आश्वासनही दिले होते. आता मराठा आरक्षणासाठी 15 फेब्रुवारीला विधानसभेचे विशेष अधिवेशन घेण्यात येणार आहे. यात मोठा निर्णय होण्याची शक्यता आहे. मनोज जरांगेंचे 10 फेब्रुवारीपासून आमरण उपोषण. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील 10 फेब्रुवारीपासून आमरण उपोषणाला बसणार आहे. कुणबीतील सगळे सोयऱ्यांना प्रमाणपत्र देण्याबाबत सरकारने अधिसूचना काढल्यानंतर काही सत्ताधारी मंत्र्यांकडून या अधिसूचनेविरोधात वक्तव्य आली होती. तसेच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील केंद्रापर्यंत जाण्याबाबत वक्तव्य केले होते. त्यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी सरकारच्या भूमिकेवर संशय व्यक्त करत पुन्हा आमरण उपोषणाला बसण्याचा इशारा दिला होता. येत्या 10 फेब्रुवारीपासून मनोज जरांगे पुन्हा आमरण उपोषणाला बसणार आहेत. मराठा समाजाला कायद्याच्या चौकटीत कायमस्वरूपी टिकणारं आरक्षण दिल्याशिवाय शांत बसणार नाही, असे मनोज जरांगे यांनी म्हटले आहे. असेच नवनवीन माहिती मिळवण्याकामी कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावे ही नम्र विनंती. धन्यवाद.